दोन जुलै श्रीराम जय राम जय जय राम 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 सेवा करणं म्हणजे काय साधनाची आटाआटी कुठपर्यंत करायची जप तप नेम याग वगैरे वगैरे आपण कशा करता करतो तर देवाची प्राप्ती व्हावी म्हणून तोच देव जर आपल्या घरी आला तर साधनाची आटाआटी कशाला करायची म्हणून साधनाची आटा आटी करण्याचं कारण नाही नाहीतर त्याचाच अभिमान होतो आणि मिळवायचं ते बाजूलाच राहून उलट तोटा होतो जे जे घडत असतं ते माझ्या इच्छेनं झालं असं समजत जा आणि त्यात आनंद माना तुम्ही जी जी गोष्ट कराल त्यात मला आठवा गुरु भक्ती करायची म्हणजे काय त्याच्या देहाची सेवा करणं हीच गुरुची सेवा असं तुम्हाला वाटतं का त्याच्या देहाची सेवा करणं ही गुरुची खरी सेवाच होत नसते गुरु सांगेल तसं वागणं हीच त्याची खरी सेवा आहे माझ्याजवळ जे येतात ते कोणी मुलगा मागतो कोणी संपत्ती मागतो कोणी रोग करा म्हणून मागतो तेव्हा माझी सेवा करायला तुम्ही येता कमीच तुमची सेवा करावी म्हणून येता माझ्या जवळ येऊन मनुष्य देहाचं खरं सार्थक होईल असं सा करा तुम्ही मागाल त्याप्रमाणे मी थोडंसं देणार नाही असं नाही पण ते काढा घेण्याकरता गुळाचा खडा देण्यासारखा आहे मला सर्व कळतं असं माझ्याबद्दल तुम्ही म्हणता पण ते मनापासून नव्हेच कारण ज्याला असं खरोखर वाटत असेल त्याच्या हातून पापकर्म होणारच नाही ज्याची वृत्ती माझ्याशी एकरूप होईल त्यालाच कळेल की मला सगळं कळत आहे गुरुला अनन्य शरण जाणं म्हणजे इतकंय की त्याचं मन आणि आपलं मन एक झालं पाहिजे म्हणजे दैववशात जरी आपण गुरुपासून दूर असलो तरी मनानं त्याच्याशी संलग्न असल्यावर त्याच्यापाशीच असो आपण आपल्या आईशी जसं बोलतो तसं माझ्याशी बोलावं आपलं सगळं दुःख मला सांगत जावं तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येता पण तुम्हाला रिकामा परत जाताना पाहून मला फार वाईट वाटतं माझ्याजवळ जे आहे ते व्यावहारिक जगात कुठेही तुम्हाला मिळायचं नाही ते म्हणजे भगवंताच्या नामाचं प्रेम सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती नामस्मरणातच आहे ज्याला मी भेटावा असं वाटतं जो माझा म्हणवतो त्याला नामाच प्रेम असलंच पाहिजे नामावर प्रेम करणं म्हणजेच माझ्यावर प्रेम करणं जानकी जीवनस्मरण जय जय राम